नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, फार्मर I D हे एक अत्यंत महत्त्वाचं असं डॉक्युमेंट आहे. शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी करण्यासाठी शासनाने, राज्य सरकार असेल, केंद्र शासन असेल, यांनी वेळोवेळी सांगितलेलं होतं, परंतु फार्मर I D काढण्यापासून अजूनही बरेच शेतकरी वंचित आहेत. तसेच आता याच्यामध्ये काही शेतकऱ्यांनी फार्मर I D जरी काढलं असलं तरी त्यांचं अजूनही त्यांनी जर चेक केलं, दोन दोन तीन तीन महिने झालं फार्मर I डीसाठी अप्लाय केलेलं आहे, परंतु पेंडिंग अशा प्रकारचं त्यांचं दाखवत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना ज्या काही योजना असतील, शासनाने ज्या काही कंपल्सरी फार्मर I D केलेल्या योजना असतील त्याच्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना बऱ्याच अडचणी येत आहेत. तर आता आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी असेल, पूर असेल, यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, त्याचे पंचनामेही झालेले होते. परंतु ज्यावेळेस शासनाने अशी अट काढली की फार्मर I D आता बंधनकारक आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची एकच धावपळ सी एस सी सेंटर असेल किंवा आपले सरकार सेवा केंद्र असेल त्याच्यावरती झालेली होती आणि शेतकऱ्यांना याच्यामुळे आपण वंचित राहतो की काय असा प्रश्न पडला होता. परंतु बघा, जर शेतकऱ्यांनी फार्मर I डीसाठी अप्लाय केलेला असेल परंतु त्यांना फार्मर I D प्राप्त कसा करावा हे जर माहीत नसेल तर ते सुद्धा आपण शेवटी नेमकं फार्मर I D तुम्ही कसा काढायचा, तुम्ही जर रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तुमचा फार्मर I D तुम्ही अगदी तुमच्या मोबाईलमध्ये दोन मिनिटांमध्ये काढू शकता. तर ते कसं काढायचं हे आपण शेवटी पाहणार आहोत. परंतु बघा, शेतकऱ्यांनी अजूनही जर कोणी फार्मर I D काढला नसेल तर प्रत्येक शेतकऱ्याने फार्मर I D काढणं गरजेचं आहे. कारण तुमचे जे काय अनुदान असेल, पी एम किसानचं असेल, त्याच्यासाठी सुद्धा शेतीच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याच्यासाठी फार्मर I D हे अत्यंत महत्त्वाचं असं डॉक्युमेंट आता केलेलं आहे. त्याच्यामुळे जे कोणी शेतकरी अजूनही वंचित असेल त्या शेतकऱ्यांनी तात्काळ फार्मर I D काढून घ्यायचा आहे. आणि बघा, जर तुम्ही ॲप्लिकेशन केलेलं असेल परंतु तो फार्मर I D तुम्हाला कशाला लागत असेल तर तो फार्मर I D तुम्ही अगदी तुमच्या दोन मिनिटांमध्ये मोबाईलमध्ये काढू शकता. तो कसा काढायचा ते आपण पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, तुम्हाला सुरुवातीला गुगलमध्ये जायचे आहे. तर बघा, आपण गुगल याच्यामध्ये आलेलो आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला W W W dot AgriStack dot M H F R आपण खाली जी वेबसाईट दिलेली आहे ती वेबसाईट खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती वेबसाईट टाकल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये बघा, फार्मर रजिस्ट्री जे सुरुवातीचं आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा, तुमच्यासमोर एक पेज ओपन होणार आहे. तर बघा, तुमच्यासमोर हे अशा पद्धतीचं पेज ओपन होणार आहे आणि याच्यामध्ये बघा, सुरुवातीला ऑप्शन आहे, डॅशबोर्ड आहे, चेक एनरोलमेंट स्टेटस आहे, लॉग इन with C S C. तर अशा प्रकारचा आहे. डॅशबोर्ड आहे, चेक एनरोलमेंट स्टेटस आहे आणि लॉग इन. तर आपल्याला चेक चेक एनरोलमेंट स्टेटस याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, याच्यावरती आपण क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती चेक स्टेटस अगेन्स्ट आलेला आहे. तुम्ही एनरोलमेंट I डीवरून चेक करू शकता, फार्मर I डीवरून आणि आधार कार्डवरून सुद्धा तुमचा फार्मर I D शोधू शकता. आता या ठिकाणी आपण आधार कार्ड वरून फार्मर I D शोधूया. तर बघा, आधार कार्ड याला आपण क्लिक केल्यानंतर खाली जो तुमचा आधार नंबर आहे त्या ठिकाणी तुमचा व्यवस्थित आधार नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड जो तुमचा आहे तो अगदी व्यवस्थित टाका, त्याच्यामध्ये चुकून देऊ नका. आणि आधार कार्ड टाकल्यानंतर खाली जे हिरव्या कलरचं चेक बटन आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला तुमचा आधार नंबर आलेला आहे, तुमचं फार्मरचं ज्या काही फार्मरचं नाव असेल त्या शेतकऱ्याचं नाव आलेलं आहे, कधी तुम्ही अपलोड केलं ते आलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा तुमचा जो फार्मर I D आहे तो तुमचा फार्मर I D आहे की जेणेकरून हा फार्मर I D तुम्हाला भविष्यामध्ये लागू शकतो. तर मित्रांनो, अगदी दोन मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलवरून सुद्धा तुम्ही अशा प्रकारे हा फार्मर I D काढू शकता. धन्यवाद.